की मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली घालील आता बिलकुल चालणार नाही काय असे नखरे.
महायुती सरकारमधील राज्यमंत्री आणि परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामध्ये त्या मंचावरून एका ग्रामसेवकावर संतापल्याचं पाहायला मिळतंय. महायुती सरकारमधील काही मंत्री त्यांच्या वक्तव्यामुळे वादात अडकलेले असतानाच मेघना बोर्डीकर यांचा व्हिडिओ समोर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी व्हिडिओ पोस्ट करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंत्र्यांना आवरण्याची विनंती केली आहे. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कार्यक्रमातील व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट केलाय. परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यात त्या एका अधिकाऱ्याला कानाखाली मारेन असं म्हणताना पाहायला मिळतंय. आत्ताच्या आता बडतर्फ केलं जाईल असं म्हणत त्या संतापल्याचं दिसून येतंय. असं कुणाचं काम केलं ना तर याद राख, हे मेघना बोर्डीकरांचे शब्द आहेत. कानाखाली मारीन, पगार कोण देते हा? आत्ताच्या आत्ता बडतर्फ करेन. चमचेगिरी कोणाची करायची नाही. याद राख, तू काय कारभार करतो हे मला माहीत नाही का? मी मुद्दामून सीईओ मॅडमला इथे घेऊन आले आहे. हमाली करायची ना तर सोडून दे नोकरी, असे ते बोलताना पाहायला मिळतंय.
की मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली घालील आता बिलकुल चालणार नाही काय असे नखरे. पगार कोण देते? हा, हे असले चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचा व्हिडिओ पोस्ट करत काही सवाल उपस्थित केले आहेत. सरकारी कार्यक्रमाला घरकुलाच्या लाभार्थ्यांना आणण्याचं टार्गेट पूर्ण केलं नाही म्हणून भर कार्यक्रमात ग्रामसेवकाला थेट कानाखाली मारण्याची धमकी राज्यमंत्री कोणत्या अधिकारात देऊ शकतात का, असा सवाल देखील रोहित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना विचारलाय.